नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एम पी एस सी Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, एका न्यूजपेपरमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे की महाभरती जी आहे ही लवकरच होणार आहे. ठीक आहे, तर राज्यात जवळपास सत्तर हजार पदांसाठी प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. मात्र यातलं आपल्यासाठी महत्त्वाचं जे आहे तर ते आहे की वीस हजार जी पदं आहेत, लक्षात ठेवा, वीस हजार जे पदं आहेत हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरण्यात येणार असल्याचं स्पष्ट जे आहे हे मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे. जवळपास वीस हजार पदं. तर डिस्कशन करण्याचा विषय एवढाच आहे की ज्या वेळेला पाठीमागची दोन हजार तेवीसची जी मोठी जाहिरात होती, सात साडेसात हजार आठ हजार ज्या क्लर्कच्या वगैरे ज्या जागा भरलेल्या होत्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या, ठीक आहे, सेम तशाच प्रकारची प्रोसिजर आहे ती इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील राबवण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे भले वीस हजार ज्या जागा असतील ह्या टप्प्याटप्प्यानं जरी भरणार असेल आयोग तरी सुद्धा तुम्हाला मी सांगतो की जागा ज्या असतील त्या चांगल्या येऊ शकतात वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या एमपीएससीच्या मार्फत. तर याच्यामध्ये तुम्हाला आता करण्यासारख्या गोष्टी एकच आहे की ज्यांनी टायपिंग केलेलं नसेल, ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल त्यांनी टायपिंग जे आहे ते सर्वांनी करून घ्या. ठीक आहे, कारण जर जागा भरण्यात आता सगळे इलेक्शनचे सगळे संपलेले आहेत, सगळे इलेक्शनचं सोपस्कार सगळं पूर्ण झालेलं आहे आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या बिंदू नामावली करण्याचं काम देखील सुरू आहे. गट क गट ड असेल आणि त्या गट क आणि गट ड च्या त्या कुठल्या पोस्टच्या जे एमपीएससी घेणार आहे त्याची आपल्याला माहिती लवकरच आयोग जे आहे ते डिक्लेअर करून टाकेल. तर मात्र तुम्ही तयारीत राहणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा, कारण संधी एकदाच येते. जशी दोन हजार तेवीसला संधी आलेली होती मोठमोठ्या जागेंची, तशा ज्या वेळेला संधी येतील त्यावेळेला कोणी सुद्धा संधी हातातून घालवायची नाही, लक्षात घ्या. संधी ज्यावेळी उभी असेल तुमच्या समोर त्यावेळी तुमचा अभ्यास करून तुम्ही तयारीत पाहिजे. दार ओपन झालं तुम्हाला डायरेक्ट इन व्हायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण सारख्या सारख्या संधी आपल्याला मिळणार नाहीत आणि एकदा वेळ गेली की वेळ निघून जाते, नंतर मग वर्षानुवर्ष असे सर जातात, पण आपण प्रशासनामध्ये आपलं जे स्वप्न असतं आतमध्ये जायचं ते कुठेतरी राहून जातं. त्याच्यामुळे संधी अजिबात सोडू नका. भले इतक्या जागा नाही आल्या, काही ना काहीतरी जागा चांगल्या तुमच्यासाठी येऊ शकतात, मात्र तुम्ही गाफील इथून पुढे राहू नका. ठीक आहे, हे सरळ सेवेच्या मार्फत होतील आणि बऱ्याचशा जागा अजून रिक्त आहेत, ते सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप हळूहळू समजेल. कुठली तरी एक पोस्ट हातामध्ये घ्या आणि लवकरात लवकर तुमचं आयुष्य स्टेबल करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. आणि मी आधीच सांगितले, फेब्रुवारी मार्च एप्रिल हे तीन महिने जर तुम्ही तुमच्या आयुष्यातले घालवले, लक्षात ठेवा तुम्ही फार मोठी चुकी करताय. आत्ताच तुम्हाला मी अलर्ट करून देतो. ठीक आहे, तर ज्यांनी टायपिंग केलं नसेल त्यांनी कृपया करून टायपिंग क्लास लावून घ्या. जूनमध्ये एक्झाम असेल, तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट मिळून जाईल. बऱ्याचशा जागा ह्या क्लर्क क्लेरिकलच्या असतात, ह्या टायपिंग बेसवरती असतात, गट क गट ड ला, तिथं आपल्याकडे सर्टिफिकेट नाही म्हणून राहायला नको, लक्षात घ्या. ठीक आहे, इव्हन गट क च्या जरी क्लर्कसाठी जरी तुम्ही देणार असाल एक्झाम किंवा टॅक्स असिस्टंटसाठी देणार असाल तर तिथं टायपिंग सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे फार गरजेचं आहे. टायपिंग करून घ्या. आपल्याला टायपिंग सर्टिफिकेट नाही म्हणून आपण एक्झामला मुकता कामा नये. दुसरी गोष्ट आहे की ज्यांनी अजून गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, मराठी आणि इंग्रजी व्याकरणाची सुरुवात केली नसेल त्यांनी कृपया करून सुरुवात करून घ्या. ठीक आहे, अजून दोन ते तीन महिने असतील, सगळं व्यवस्थित जाहिराती येण्यासाठी आपल्याकडे तेवढा कालावधी आहे. गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, मराठी आणि इंग्रजी व्याकरण जर तुम्ही चांगलं केलं नसेल, सर्वांनी चांगलं करायला सुरुवात करा. दररोज या विषयांना थोडा थोडा टाइम तुम्हाला द्यायचाच आहे. भले तुम्ही कंबाईन करा, सरळ सेवा करा, पण ह्यासाठी तुम्हाला थोडा थोडा वेळ जो आहे तो करावा लागेल. मराठी आणि इंग्रजी जर तुम्ही कंबाईन करताय, मराठी आणि इंग्रजीची व्होकॅब्युलरी आत्तापासूनच स्ट्रॉंग करायला तुम्ही सर्वांनी सुरुवात करून घ्या. ठीक आहे, आणि जाहिरात आल्यानंतर फक्त व्याकरणाचे जे नियम असतील ते तुम्ही करू शकताय, मात्र जर व्होकॅब्युलरी तुमची स्ट्रॉंग नसेल तर तुम्हाला इथं प्रॉब्लेम येऊ शकतो. बाकी गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी सेमच आहे, जे की आपल्याला कंबाईनच्या प्रिलिमला पण आहे आणि सरळ सेवेला सुद्धा तुम्हाला ते कामाला येणारच आहे. त्याच्यानंतर जर तलाठी भरती जर आली आणि जर एमपीएससीने तलाठी भरती घेतली तर लक्षात ठेवा, ही संधी अजिबात सोडायची नाही. ठीक आहे, अजिबात संधी सोडायची नाही. जर तलाठी भरती जर एमपीएससीने घेतली, अजिबात संधी सोडू नका. त्यासाठीच तुम्हाला सांगितलं, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, मराठी आणि इंग्रजी व्याकरण फार चांगलं करणं इथं गरजेचं आहे. जर एमपीएससीने घेतली तर डायरेक्ट इन व्हाल. बरं, याची कशी परीक्षा पद्धती असेल ते आयोग आपल्याला नंतर सांगेलच, जर आयोगाकडे तलाठी भरती जर गेली तर. मात्र हे जे विषय आहेत ते सगळ्यांना कॉमनच आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, मात्र विषय सगळ्यांना कॉमन आहेत, फक्त परीक्षा वेगवेगळ्या राहतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परीक्षा राहतील. मात्र विषय जे असतील ते सगळ्यांना परीक्षेला सगळ्यांना तुम्हाला कुठे ना कुठे तर कामाला येणारच आहे, ते काय तुमच्या हातामधून काही जात नाही, विषय सगळीकडे कॉमन राहतील. ठीक आहे, नंतर दररोज नियोजन लावून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. दररोज सहा तास आठ तास कंटिन्युअसली अभ्यास करा. कुठल्या विषयाला कसा वेळ द्यायचा याचं नियोजन करा. कंबाईनच्या मुलांसाठी तर ऑलरेडी आपण स्टडी टार्गेट तुम्हाला दिलेलं आहे चॅनलवरती. आता त्याचे दोन तीन दिवस राहिले असतील पहिल्या स्टडी टार्गेट कंप्लीट व्हायला, बाकीचे सुद्धा तुम्हाला लवकर स्टेप बाय स्टेप आपण उपलब्ध करून देणार आहे. मात्र जर तुम्ही सरळ सेवा करणार असाल तर नियोजन लावूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि नियोजन लावूनच तुम्हाला पोस्ट जी आहे ते काढायचीच आहे ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे, त्याच्यामुळे पुन्हा संधी मिळणार नाही आपल्याला, लक्षात घ्या. त्याच्यामुळे दोन हजार सव्वीसला एखादी पोस्ट तुम्ही काढाच, कुठलीही काढा, गट ब काढा, गट क काढा, गट ड काढा, पण एखादी पोस्ट हातामध्ये घ्या आणि नंतर पुढे टप्प्याटप्प्याने पुढे गेला तरी चालेल, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. मात्र एखादा जॉब सर्वांनी सिक्युअर्ड करून घेणं फार गरजेचं आहे. आणि ज्या अर्थी अशा मोठ्या जागा सांगत राहतात त्या अर्थी थोड्याफार का होईना जागा येतातच, हे फिक्सच आहे. जसं दोन हजार तेवीसला सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, त्याच्या आधी सुद्धा ते वारं सुरू होतं की जागा येणार जागा येणार, आणि एकदम बघा सात आठ हजाराचा त्यांनी एकदम लॉट भरून घेतला. तसंच जर सेम दोन हजार सव्वीसला जर झालं आणि आपण जर त्याच्यामध्ये नसेल तर याच्या इतकी मोठी शोकांतिका कुठलीही नसणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला संधी सोडायची नाही, आलेल्या संधीचं सोनं करणं हे कम्प्लिटली आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे कृपया करून सर्वांनी लवकरात लवकर जागे व्हा आणि एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जे आहे ते डेफिनेटली करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या वेळेस सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.